पुण्याची ओळख आहे मानाचे पाच गणपती.
गणपती आहे.
आणि ती विसर्जन मिरवणूक जी शेवटच्या दिवशी असते ती खूप प्रसिद्ध आहे, कारण ती पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. मिरवणुकीमध्ये वाद तयार झाला की सगळ्यात पुढे कुठलं मंडळ असणार, कुठला गणपती असणार. तर त्याच्यावर मग एक ब्रह्मगिरी बुवा नावाचे महाराज होते, त्यांनी टिळकांना बोलवून घेतलं आणि महर्षी अण्णासाहेब पटवर्धनांना बोलवून घेतलं, की जे समाजातले नेते, थोर व्यक्ती आहेत. तर त्यांनी असा तोडगा काढला की आपल्या पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपती आहे. शिवाजी महाराजांनी ते तिथं देऊळ जीर्णोद्धारित केलं, पुढं सुद्धा त्याचं महत्त्व होतं. तर आपण या ग्रामदैवताला पहिला मान देऊयात, म्हणून कसबा गणपती पहिला मान मिळाला त्याला. दुसरं असं की ग्रामदेवी जोगेश्वरी आहे, तांबडी जोगेश्वरी, त्यामुळे दुसरा मानाचा गणपतीला स्थान त्या तांबडी जोगेश्वरी गणपतीला मिळालं. असा आपल्याला इतिहास सापडतो. पण त्याच्यानंतर असंही आहे की त्यांनी सांगितलं होतं त्याच्यानंतर त्यांच्या मागे खाजगीवाल्यांचा गणपती असेल, जो खाजगीवाल्यांचा गणपती आज नाही आहे. आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये सगळ्यात शेवटून तीन गणपती कुठले असतील तर तेही सांगून ठेवलं होतं. तर सगळ्यात शेवट अखिल मंडईचा गणपती असेल, त्याच्यानंतर दगडूशेठ गणपती असेल आणि मग भाऊसाहेब रंगारी गणपती असेल. तर असं ते ठरवलं गेलं होतं.